चंदनजेरा पोलीस स्टेशन हद्दीत आता साडेआठ नऊच्या दरम्यान एक मर्डरची घटना घडलेली आहे ज्यामध्ये शेख अझीम हा असा मर्डर ज्याचो विक्टीम आहे मयत त्याचं नाव आहे आणि प्रेमा फेसी आ, आ, जो आहे पैशाचा दिवाणघेवाण होता आरोपी पार्टीसोबत त्यामुळे ही घटना घडलेली असा वाटत आहे त्या ज्यावेळी घटना घडली सोबत त्याचा साला पण होता आणि त्याची फिर्याद घेऊन पुढील कारवाई पोलीस करत आहे आरोपीची ओळख पडलेली आहे मुख्य आरोपीची त्याच्यासोबत दोन ते तीन अजून साथीदार होते त्याची शोधसाठी सगळी आमची तीन ते तीन टीम लागलेली आहे याच्यामध्ये कुठलाही जातीय किंवा कम्युनल अँगल नाही आहे हे व्यक्तिगत पैशाची देवाणघेवाणवरून झालेला आहे मुख्य आरोपीच्या ट्रक वर हा जो आहे तो होता त्याचा आर्थिक काम करत आणि त्यातून दोघाची काही वाद होते आतापर्यंत नाही अजून आमची टीम मागे आहे अजूनपर्यंत ताब्यात नाही आहे पण आमची आयडेंटिफिकेशन आम झालेली आहे त्याप्रमाणे आम्ही त्यांना शोधत आहोत आतापर्यंत ब्लंट वेपन वाटते आणि मोस्टली लाकडी ला, लाकडी असण्याची शक्यता वाटते पण आरोपी भेटल्यानंतर ते सगळं प्रोपर क्लिअर होईल हो, तो मुख्य आरोपी आहे चंदन झिरा पोलीस स्टेशन हद मे करीब आठ नऊ बजे के आसपास एक व्यक्ती की मृत्यू की घटना हुई है जिसका मर्डर हुआ है मरने वाले व्यक्ति का नाम शेख अजीम ऐसा जो मूल रूप से कानपुर यूपी का रहने वाला है पर कुछ पिछले कुछ सालों से यही रह रहा था और वो एक ट्रक के ऊपर काम करता था ट्रक के मालिक के साथ उसका पैसे का लेन देन के ऊपर से आ, कुछ घास सुनी थी या झगड़ा था उस कारण से मुख्य आरोपी जो अभी तक है ट्रक आरोप ट्रक मालिक ही है और उसने ये घटना और उसके साथ कुछ उसके साथीदार हैं इस घटना में किसी भी तरह का जाती है या फिर कोई धार्मिक रंग नहीं है और जो भी मुख्य आरोपी है और जितने भी आरोपी हैं सबके ऊपर कड़क से कड़क कार्रवाई पूरी साइंटिफिक एविडेंस के साथ करने की पुलिस कार्रवाई कर रही है तीन टीम आरोपियों को ढूंढने का काम कर रही है शुक्रिया